Chhatrapati Shivaji Maharaj की. महायुतीचा, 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 महायुतीचा.
आगामी काळात लोकसभा, विधानसभा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका एकत्र लढवण्याचा निर्धार महायुतीने केला असून कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी राज्यात एकाच दिवशी प्रत्येक जिल्हा स्तरावर महायुतीचे मेळावे घेण्यात आले. पुण्यात भव्य महायुती मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात खासदार प्रकाश जावडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर, विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, भाजपा प्रदेश सरचिटणीस मुरलीधरजी मोहोळ या सर्वांनी मार्गदर्शन केलं.
खऱ्या अर्थानं आजचा मेळावा म्हणजे लोकसभा आणि विधानसभा आणि महानगरपालिकेच्या विजयाची नांदी आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. तिन्ही पक्ष ज्यावेळी एकत्र आले आणि तिन्ही नेते ज्यावेळी एकत्रित आले त्यावेळी एका विचारानं हे नेते मंडळी एकत्रित आले. माननीय एकनाथजी शिंदे आपले मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या विकासाला गतिमान करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये करत असतात. शेवटच्या घटकापर्यंत आपल्या कामाची पावती पोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात आणि हे काम इथून पुढच्या कालावधी आपल्या सगळ्यांना करायचं. मला असं वाटतं की आजच्या या मेळाव्याचं स्वरूप हा आपल्या एकमेकाचा समन्वय असण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपल्या नेते मंडळींनी केलेला आहे. कारण आपण सगळेजण भविष्याचा वेध घेणारे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. सर्वसामान्य प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकानं कधी ना कधी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज या मेळाव्याचं आयोजन होत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या देशाला गतिमान करण्याचं सामर्थ्य आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं आणि त्याला साथ घालण्याचं काम आपण मंडळी या ठिकाणी करतोय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. देशातला महत्त्वाचा एक प्रश्न सातत्याने आपल्यासमोर अनेक वर्षापासून प्रलंबित होता, जो राम मंदिरचा विषय सातत्यानं आपल्यासमोर येतोय. 22 तारखेला त्याचा मुहूर्त आहे. तर हे काम केवळ मोदी साहेबांमुळेच होऊ शकले याची जाणीव आपल्या सगळ्या समाजाला असणं अत्यंत आवश्यक आहे. रामाच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की पुढचे सगळे जे काँग्रेसवाले ते घाबरून गेले, अरे आता पुढं आपलं काय अस्तित्व राहणार आहे की नाही. परंतु कुठलंही राजकारण करत असताना सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण परिस्थिती बघितली, काँग्रेसची अवस्था खूप वाईट झाली. तर पुण्यासारख्या ठिकाणी आपण आज मिटिंग घेतोय, पुणे जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आपण आहोत. काँग्रेसला उमेदवार मिळते की नाही अशी शंका आहे पुणे शहरामध्ये, लक्षात घ्या. आणि मला विश्वास आहे की मागच्या वेळी गिरीश बापट 6 लाख मतांनी आले होते, यावेळी आपला जो कोणी उमेदवार असेल तो 10 लाख मतं पडल्याशिवाय राहणार नाही आणि पुढच्याचं डिपॉझिट घालवल्याशिवाय राहणार नाही. कारण की या पुणे शहराला एक वेगळा इतिहास आहे, छत्रपतींचा वसा आहे आणि तो वसा रयतेच्या प्रश्नाचा वसा आहे. तो आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी, दादांनी, देवेंद्र फडणवीसांनी जपलेला या महाराष्ट्रामध्ये आणि त्या प्रश्नाची जपणूक करण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं करतोय. जसं हिंदवी स्वराज्य मिळवण्याकरता खऱ्या अर्थानं छत्रपतींनी अनेक मावळे जमा केले, 18 पगड जातीची माणसं जमा केली. राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती कालच झाली. या सुपुत्राला जन्म देऊन रयतेच्या प्रश्नाची जपणूक करत असताना अनेक मावळ्यांचं योगदान देखील त्या ठिकाणी झालं. आपण या महाराष्ट्रातील महायुतीचे मावळे आहोत याची जाणीव प्रत्येक मावळ्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचं सुराज्य करण्याचा संकल्प या निमित्त महायुतीला करायचा आहे. या जाणीवेतून हे तीन नेते मंडळी एकत्रित आलेले आहेत. आज एवढ्या मोठ्या संख्येने ज्यावेळी आपण उपस्थित राहतो, प्रत्येक कार्यकर्त्याला येणाऱ्या पक्षाचं असं वाटतं की नाही, मला काहीतरी या ठिकाणी आज जवळ घेऊन जायचे. आणि हे घेऊन जात असताना पक्षाविषयी असणारी आपली बांधिलकी, महायुतीविषयी असणारी आपली जी बांधिलकी, ती जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला अनेक सूचना नंतर मिळतील, परंतु निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत. लोकसभेची निवडणूक खूप जवळ आलेली आहे. हे प्रेम जे आपलं आहे ना, हे ऋणानुबंध अखंडितपणे आयुष्यभर राहण्याच्या दृष्टिकोनातनं आजचा हा मेळावा घेतलाय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कारण की या युतीच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन करण्याचं सामर्थ्य आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे या योगायोगानं आज एवढी मंडळी व्यासपीठावरती आलेले आहेत, अनेक आमदार आहेत, माजी आमदार आहेत, सगळ्या पक्षाचे आमचे अध्यक्ष आहेत, परंतु प्रत्येकजण एक या भावनेने आला आहे की या महायुतीची ताकद या पुणे जिल्ह्यामध्ये मजबूत राहिली पाहिजे आणि पश्चिम महाराष्ट्राचा एक वेगळा मेळावाचं आयोजन या पुण्यनगरीमध्येच आपण घेणार आहोत, ज्याच्यामध्ये जे कार्यकर्ते या ठिकाणी राहिले असते, आता पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा आहे, त्या सगळ्यांना संबोधित करण्याचं काम या ठिकाणी आपले नेते मंडळी आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय दादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतील.
आणि महाराष्ट्राला गतिमान करण्याचं सामर्थ्य या तीन नेत्यांमध्ये आहे.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळे एकत्र राहिलो, आपण सगळे एका एका लाईनवरती, एका दिशेनं आपण सगळ्यांनी काम केलं तर पुढच्या काळामध्ये या देशाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा नरेंद्र मोदी आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा विश्वासच कार्यकर्त्यांना द्यायचा आहे, हा विश्वास कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जागा करायचा आहे आणि म्हणून हा सगळा आजच्या ह्या मेळाव्याचा सगळा प्रयोजन राज्यभरामध्ये होतोय. त्यामुळे
सगळ्या जगाचं लक्ष ह्या लोकसभेच्या निवडणुकीकडं आणि भारताच्या राजकारणाकडं लागून गेलं आहे. नाही म्हटलं तरी गेले 10 वर्ष भारत हा जगाच्या नकाशावर सगळ्यात जास्त चर्चेत राहिलेला देश आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी. आता आपल्याला प्रत्येकाला हातात हात घालून काम करायचं आहे. आपल्यापुरतं जर बोलायचं झालं तर जिल्ह्यातले चारही मतदारसंघ मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचे आहेत. हीच एकच ध्येय, एकच संकल्पना आपण लक्षात घेऊन पुढं गेलं पाहिजे आणि एक निर्धार आपण सगळ्यांनी करूया, कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये चारही जागा मोठ्या संख्येनं निवडून आणल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 45 जागा आपल्याला जिंकायच्यात, ही एक खुणगाठ बांधूया.
की पुणे जिल्ह्यातले चारही सीट, चारही जागा या प्रचंड मताने आपण सगळे मिळून निवडून आणू, हा संकल्प रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही करत आहोत. अजितदादाने सांगितले निवडून कसे येतात बघूया, आम्ही देखील ठरवले बाकी निवडून कसे येतात ते बघूया. आजचा मेळावा पाहिल्यानंतर चांगल्या चांगल्याची वाचा बंद होणार आहे. प्रमुख कार्यकर्त्याचा मेळावा होतोय. रिपब्लिकन पक्षाने भाजपवर अलायन्स केल्यानंतर मला अभिमान वाटतो, आम्ही अनेक वर्ष काँग्रेसवर अलायन्स केलं, राष्ट्रवादीबरोबर अलायन्स केलं होतं. आज अजितदादा आपल्यासोबत आहेत. आम्ही अलायन्स केल्यानंतर पुण्यामध्ये कधी नव्हे तर सत्तेचा वाटा आम्हाला दिला.
आणि म्हणून मग लोकांची घोषणा आहे, तिसरी बार, तिसरी बार, तिसरी बार, इस बार 400 पार, इस बार. आणि मग त्यात 45 बसत नाहीत बरं का, 48च्या 48 जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकू शकतो हे कोणी विसरता कामा नये. अहो बारामती तर 14 सालीच पडत होते हो, बारामती 14लाच पडत होते ना, आठवतंय सगळ्यांना. थोडक्यात घोटाळा झाला, पण आता यावेळेला लक्षात येईल. पण एक पहा, आमच्या पक्षाचं चांगलं म्हणजे आघाडीचं चांगलं आहे. माझ्या दुपट्ट्यावरचं हे मफलरवरचं कमळ दिसत नव्हतं, ते शिवतार्यांनी नीट केलं. इतकी पक्की युती आहे.
ज्या माणसांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या माणसाचं जीवनमान आपल्याला सुधारायला लागणार आहे. तुमची राजकीय विचारधारा काही असली तरी मोदींची ही जी विकासाची जी विचारधारा आहे हाच खरं भारताचा पुढचा धर्म होईल अशी माझी स्वतःची संकल्पना आहे. आणि त्यासाठी आपण सगळे इथे एकत्र आलेलो आहोत. जावडेकर साहेबांनी आकडेवारी सांगितली, मी आकडेवारी परत ती काही रिपीट करू शकत नाही, परंतु कालच्या कार्यक्रमात आमच्यासारखी पश्चिम महाराष्ट्रातून येणारी जी मंडळी आहेत त्यांची 20 मिनटं वाचवली मोदी साहेबांनी, हे आम्ही विसरू शकत नाही. साहेब, आपण डेक्कन क्वीननी प्रवास केलेली मंडळी आहे. साहेब, त्या काळात त्या शिंगरोबाच्या देवळाच्या तिथं 5-5 तास थांबलेली मंडळी आहे आम्ही सर. म्हणजे आपला जुना बोरघाट हे सगळं बापू बघितलेलं आहे आणि हे सगळं स्थित्यंतर आहे. आणि पुण्याच्या बाबतीत ज्या कर्वे रोडला माझी शाळा होती तिथं बैलगाड्या दिसत होत्या, तिथं आज मेट्रोचे खांब दिसायला लागलेत, मेट्रो दिसायला लागलेले. अजून तुम्हाला विकासाचं काय पाहिजे एवढं मला सांग. आणि इतका निश्चय मी कधी राजकीय आयुष्यात बघितली नाही, इतकी राजकीय विलपावर ज्याला म्हणतो आपण, पॉलिटिकल विलपावर आणि अपार कष्ट करायची त्यांची जी परंपरा आहे हे आमच्यासारख्याला जरी पक्षाच्या बाहेर असलो आम्ही तरी भावणारी आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही ते कबूल करतात, सगळेच कबूल करायला लागलेले आहेत. केरळचं उदाहरण तुम्ही दिलं जावडेकर साहेब, परंतु पश्चिम महाराष्ट्रात आमच्याकडे सगळेच कबूल करतात की पुढचं सरकार हे मोदी सरकार येणार आहे. आता ही हॅट्रिक करायचं भाग्य आम्हाला आणि या हॅट्रिकच्या प्रोसेसमध्ये यायचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे, हे आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो.
यावेळी खासदार श्रीरंगजी बारणे, माजी राज्यमंत्री विजय शिवतारे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार भीमरावांना तापकीर, आमदार सुनीलअण्णा टिंगरे, आमदार सुनील भाऊ कांबळे, आमदार महेशदादा लांडगे, आमदार राहुलदादा कुल, आमदार उमाताई खापरे, आमदार सिद्धार्थदादा शिरोळे, आमदार दत्तात्रय मामा भरणे, आमदार चेतनजी तुपे, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शंकर जगताप, वासुदेव नाना काळे, प्रदीप नाना गारटकर, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय भोसले, प्रबोध नाना भानगिरे, रिपाईचे शहराध्यक्ष परशुराम वाडेकर, शिवसेना जिल्हा निरीक्षक किशोर भोसले, उपनेते इरफान सय्यद, जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, रमेश कोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपचे प्रदेश प्रवक्ते संदीप खर्डेकर आणि RPIचे ॲडव्होकेट मंदार जोशी यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार प्रदर्शन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केले.